जय श्रीराम, जय श्रीराम. महायुतीचा, महायुतीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. बाळाभाऊ आप आगे बढ़ो, बाळाभाऊ आप आगे बढ़ो. आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार श्रीरंगाप्पा बारणे यांच्या सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय आमचे मार्गदर्शक राज्याचे राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, त्याचप्रमाणे या तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके, त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते काट कमिटीचे अध्यक्ष निवृत्तीभाऊ सेठे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष या ठि-, दत्ताभाऊ गुंड, प्रशांत अण्णा ढोरे, त्याचप्रमाणे आमच्या लोणावळ्याच्या नगराध्यक्षा रणरागिणी सुरेखाताई जाधव, सर्व पक्षाचे पदाधिकारी, अध्यक्ष, आजी माजी सगळे ग्राम पंचायत पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आणि बहुसंख्येने उपस्थित राहिलेल्या माझ्या माता भगिनींनो, आज आपण या ठिकाणी सगळेजण एका हेतूने एकत्र आलेलो आहोत. आपला हेतू काय आहे ह्याच्या मागचा, की बाबा आपलं राष्ट्रहित, राष्ट्रहिताने प्रेरित होऊन आपल्या देशाचा विकास व्हावा, आपल्या देशातला या ठिकाणी महासत्ता बनावी, असे लाभलेले आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान बनणार आहेत. आणि बनत असताना आपण या ठिकाणी एक खारीचा वाटा म्हणून सगळे मावळकर श्रीरंगाप्पा बारणे यांना मतदान करून आपल्या त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी आपला खारीचा वाटा ठिकाणी देणार आहोत. तर मला असं वाटतं की योजना तुम्ही ताईंनी बऱ्याच योजना सांगितल्या या ठिकाणी. योजना सांगत असताना त्या ठिकाणी सर्वात प्रथम असेल राम मंदिर. राम मंदिराचं जे पाचशे वर्षाचं स्वप्न होतं ते पाचशे वर्षाचं स्वप्न आज आपण नरेंद्र मोदींच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. आज आम्ही बहुसंख्य महिला त्या ठिकाणी अयोध्येला जाऊन आलो. अयोध्येला गेल्यानंतर एक वेगळं समाधान आम्हाला ठिकाणी त्या ठिकाणी लाभलं. तुम्ही पाहिलं असेल त्यानंतर तीन तलाक कायदा, आपल्या मुस्लिम भगिनी असतील त्या मुस्लिम भगिनीसाठी त्यांच्या हक्कासाठी तीन तलाक कायदा या ठिकाणी पारित केला गेला. तीनशे सत्तर कलम, तीनशे सत्तर कलम आपल्या आयुष्यात आपल्याला कधी वाटत होतं का उठल म्हणून, पण आज तुम्ही पाहिलं असेल ना, आपण काश्मीर गेल मध्ये गेलो तर मुक्तपणे या ठिकाणी फिरू शकतो. महिलांसाठी तर अनेक योजना त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. आज आमच्यासारख्या महिला भगिनी जर व्यासपीठावर बोलत असेल तर मला असं वाटतं त्यामध्ये आपल्या राज्याचे सरकार असतील, केंद्र सरकार असतील, नरेंद्रजी मोदी साहेब असतील, यांचा सिंहाचा वाटा आहे. आज लोकसभेमध्ये तेहतीस टक्के महिलांना आरक्षण मिळालेले आहे. तुम्ही पाहिलं असेल तेहतीस टक्के आरक्षण म्हणजे आज या ठिकाणी आपल्या मावळ तालुक्यातील असतील, महाराष्ट्रातील अनेक महिला असतील त्या ठिकाणी खासदार म्हणून आपल्या देशाचं नेतृत्व करणार आहेत.
त्यानंतर तुम्ही युवा, गरीब, महिला, शेतकरी सगळ्यांसाठी, म्हणजे तुम्ही शेवटच्या घटकापासून तर लहान बाळापासून वयोवृद्धांपासून तर प्रत्येक घटकाला या ठिकाणी योजनेचा लाभ झालेला आहे. तुम्ही पाहिलं असेल, पहिलं केंद्र सरकारकडनं एक रुपया आला तर मला असं वाटतं खाली दहा पैसे यायचे, पण आता तसं राहिलंय का? आता प्रत्येकाच्या खात्यामध्ये पैसे येतात, तिथं कुणीही तुमच्यामध्ये एजंट राहिलेला नाहीये. म्हणजे इतकं छान जर आम्हाला त्या ठिकाणी सरकार लाभत असेल, त्या ठिकाणी आम्हाला इतक्या चांगल्या योजना लाभत असतील, तर मला असं वाटतं की आमच्या महिला भगिनींचा सिंहाचा वाटा बनतो की आपण प्रत्येक गावागावामध्ये, भागाभागामध्ये हे जाऊन पोहोचवलं पाहिजे. आज जर आपल्या तालुक्याचे नेते एकत्र आलेत, आज आमचे बाळाभाऊ असतील, सुनील अण्णा शेळके असतील, त्याचप्रमाणे बापूसाहेब भेगडे असतील, आमचे रिपब्लिकन पक्षाचे नेते असतील, सगळेजण एकत्र येऊन जर ही मूठ बांधू शकतात, तर मला असं वाटतं कार्यकर्त्यांचं दायित्व बनतं की आपण आपल्या नेत्यांचा मान राखला पाहिजे आणि आपण या ठिकाणी प्रत्येक घराघरामध्ये आपलं धनुष्यबाण त्या ठिकाणी पोहोचवलं पाहिजे. आज आपल्या देशाचे मुख्यमंत्री असतील एकनाथजी शिंदे, आमच्या उपमुख्यमंत्री असतील आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे या ठिकाणी थोड्याच वेळात उपस्थित राहणार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक धोरण घेऊन सगळेजण एकत्र आलेले आहेत. यांनी काय बघितलं असेल बरं? यांनी आपल्या देशाचं हित बघितलंय. मी तुम्हाला एक किस्सा सांगेल की एक आठ दिवसापूर्वी लंडनमध्ये आपल्या देशाची रॅली निघाली. त्या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी झेंडे घेऊन आपल्या देशातले नागरिक मुक्तपणे त्या ठिकाणी प्रचार प्रसार करत होते की आपकी बार चार सौ पार, आपकी बार चार सौ पार. ज्या देशाने दीडशे वर्ष आपल्यावर राज्य केलं त्या देशामध्ये आपले नागरिक त्या ठिकाणी फिरतात मुक्तपणे, यासाठी आपला अभिमान नाहीये का? आपल्या देशाचा अभिमान आहे. म्हणजे प्रत्येकाने या गोष्टीचा तळागाळापर्यंत जाऊन विचार केला पाहिजे. आज आपल्या महिला भगिनी असतील, माझ्या सगळ्या मैत्रिणींचे खूप खूप धन्यवाद, कारण त्या सकाळपासून या ठिकाणी या कार्यक्रमाला येण्याची लगबग करत होत्या आणि तुम्ही सगळ्या मैत्रिणी माझ्या बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करते. कारण आपण सगळे देशाच्या भवितव्यासाठी वेडी झालेली लोक आहोत, आपल्याला काहीच दिसत नाही देशाच्या पुढं. आणि आज तुम्ही पाहिलं असेल, आज संसद रत्न म्हणून दहा वर्ष श्रीरंगाप्पा बारणे या तालुक्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. प्रत्येक गावागावामध्ये त्यांनी निधी पोहोचवलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल की त्यांना संसद रत्न म्हणून त्या ठिकाणी पुरस्कार जेव्हा लोकसभेमध्ये जाहीर झाला त्यातला दुसरा क्रमांक हा त्यांचा आहे. म्हणजे विचार करा की त्यांनी त्यांच्यापर्यंत प्रत्येक काम, आपल्या प्रत्येक अडचणी आपल्या तिथपर्यंत पोहोचवल्या आहेत, आपले प्रश्न सोडवलेले आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला तिसऱ्यांदा श्रीरंगाप्पा बारणे हे म्हणून खासदार लाभणार आहेत आणि ते लाभत असताना आपलं एक मत त्यांच्यासाठी खूप मोलाचं आहे. म्हणून तुमच्या सगळ्या महिला भगिनींना, माझ्या बांधवांना मी विनंती करेल की आपण सगळ्यांनी या ठिकाणी आपली महायुती आहे, महायुती होत असताना मला असं वाटतं की सगळेजण पहिल्यांदा इतक्या वर्ष आपण सगळेजण एकमेकांच्या विरोधामध्ये प्रचार करत होतो. हा एक वैचारिक विरोध होता, पण त्याच्यामध्ये असं आपलं आपण आपल्या पक्षासाठी, आपल्या पार्टीच्या ध्येयासाठी काम करत होतो आणि आज आपल्या नेत्यांनी एक वेगळा निर्णय घेतलाय, ते पण आपल्या देशाच्या हितासाठी. त्यामुळं आज आपण सगळेजण या ठिकाणी व्यासपीठावर तुम्हाला सगळे नेते एका व्यासपीठावर बघायला मिळतात. माझ्या अनेक मैत्रिणींनी मला सांगितलं की ताई, ही युती झाल्यामुळे आमच्या मैत्रिणींचं खूप सोपं झालंय, कारण आम्हाला एकमेकींबरोबर फिरता येत नव्हतं, एकमेकींबरोबर कुठं जाता येत नव्हतं, पण युती झाल्यामुळे तो एक आमचा प्रश्न सुटलाय की आम्ही सगळेजण एकमेकींबरोबर प्रचाराला एकत्र जातो, एकमेकींबरोबर वेळ घालवतोय. आणि हे करत असताना तुम्हाला एकच माझी मनापासून कळकळीची विनंती राहील की हे एक मत म्हणजे लाख मोलाचं मत आहे. हे मत तुम्ही वाया घालू नये. हे मत ह्या देशाच्या हितासाठी, हे मत आपल्या देशाच्या विकासासाठी आणि हे मत आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. म्हणून तुम्ही सगळ्यांनी महिला भगिनींनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून आपल्या लोकसभेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्यासाठी आपण तेरा तारखेला सर्वजण मतदान करणार आहोत. आणि मतदान करत असताना मावळ तालुक्यामधनं आपण सगळ्यांनी मिळून एक लाखापेक्षा पण जास्त लीड आपण त्यांना या ठिकाणी मिळवून द्यायचं आहे. आणि हीच मी तुम्हाला, बाळाभाऊ असतील, सगळे व्यासपीठावरील नेते असतील, तुम्हाला मी ग्वाही देते की आमच्या महिला भगिनी प्रत्येक घराघरामध्ये, गावागावामध्ये फिरतात ते भाऊ, प्रत्येक गावामध्ये धनुष्यबाण पोहोचवतात ते आणि सगळ्यात जास्त मतदान मी तुम्हाला सांगते यावेळेस आमच्या महिला भगिनींचं राहील अशी ग्वाही देते. आणि पुन्हा एकदा तेरा तारखेला तुम्ही सगळ्यांनी सकाळी जाऊन धनुष्यबाणावर मतदान करायचंय आणि आपल्या आजूबाजूचे नातेवाईक, शेजारी सगळ्यांना एकत्र घेऊन सकाळी सकाळी मतदान करायचं. एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.